अखेर त्या पुरवठा विभागातील उर्मट खाजगी तीन कामगारांची हकालपट्टी. वंचित बहुजन युवा आघाडीच्या आंदोलनाचा दणका. गेल्या काही महिन्यांपासून पुरवठा विभाग माढा येथे रेशन कार्ड काढण्यासाठी, नाव वाढवण्यासाठी तसेच नाव कमी करण्यासाठी सामान्य लोकांकडून मोठ्या प्रमाणावर पैसे घेत असल्याच्या तक्रारी आमच्याकडे येत होत्या. त्या संदर्भात माढा तहसील पुरवठा विभागातील कामगार कोण आहेत याची आम्ही माहिती घेतली असता धक्कादायक बाब समोर आली आणि त्यामध्ये तीन कर्मचारी हे खाजगी आहेत आणि तेच येणाऱ्या सामान्य लोकांची लूट करत असल्याचं आमच्या लक्षात आल्यानंतर वंचित बहुजन युवा आघाडीच्या स्टाईलने अशा उर्मट व बेशिस्त कामगारांना धडा शिकवण्यासाठी त्यांच्या विरोधात निवेदन देऊन योग्य तो पाठपुरावा केला व आज रोजी त्या सर्व लाचखोर कामगारांची हकालपट्टी करण्यात आली. सदर उपोषण करत असताना पक्षाचे युवा आघाडी माढा तालुका अध्यक्ष जितूभाऊ गायकवाड, वंचित आघाडीचे धडाडीचे नेते प्रदीप पॅडी सोनटक्के, वंचित आघाडीचे माजी माढा तालुका अध्यक्ष एम डी साबळे, तालुका युवा उपाध्यक्ष अभिमान गायकवाड, दत्ता गायकवाड, रोहित कांबळे, भीमा माने सह विविध संघटना व पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी भेटी दिल्या. तालुक्यात पहिल्यांदा सर्वसामान्य लोकांसाठी वंचित बहुजन युवा आघाडीने आवाज उठवल्याबद्दल सर्वत्र तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते यांचं कौतुक होताना दिसत आहे.